जीवन विकास शिक्षण सेवा मंडळ कोहळाद्वारा संचालित राजमाता जिजाऊ महिला महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष माणिकराव ठाकरे हे मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाचे उद्घाटन नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे वसंत घुईखेडकर, जीवन विकास शिक्षण सेवा मंडळाचे अध्यक्ष सदाशिव गावंडे, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक बापू पाटील जय, स्नेहल भाकरे, विनायक भेंडे, सुनील खाडे, दीपक आडे व अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमात I T I पदवीधर, कृषी पदविका, कृषी पदवीधर, एम सी व्ही सी व दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या कार्यक्रमाचे आयोजन जीवन विकास शिक्षण सेवा मंडळाचे संस्थापक सचिव सुधाकर तलवारे, राजमाता जिजाऊ महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या रुपाली कांबळे यांनी या मेळाव्याचे आयोजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अरुण खडसे, विजय कनसे, श्रीराम अथिलकर, नरेंद्र खडसे, मोहन झाडे, विनोद शेंडे, सूर्यकांत इंगोले, प्रवीण उरकुडे, सतीश थोरात, प्रमोद भोयर, हर्षल इंगोले, निखिल शिंदे आदींनी अथक परिश्रम घेतले.
नेर शहरामध्ये जीवन विकास शिक्षण संस्थाच्या माध्यमातून नेर या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. राजमाता जिजाऊ यांच्या नावाने या बेरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आणि ह्या मेळाव्यामध्ये ज्यांनी परिश्रम घेतले माझे मित्र संस्थेचे पदाधिकारी तलवारेजी, सन्माननीय अध्यक्ष गावंडे साहेब, सर्व त्यांची महाविद्यालयाची सर्व कर्मचारी बांधव, तेथील प्राचार्य आणि त्यांच्या मित्रांच्या सहकार्याने बेरोजगार मेळावा जे आयोजित केला ते सुशिक्षित बेरोजगारांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या भविष्याच्या, त्यांच्या जीवनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत मोलाचं अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेने केलं. सर्वप्रथम मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षित झालेला वर्ग आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, आपल्या भागामध्ये आहे, त्यांना शासकीय स्तरावरचा रोजगार अल्प प्रमाणामध्ये उपलब्ध असतो, परंतु वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत ज्यांना वेगवेगळ्या स्किल्ड असलेली मुलं पाहिजे असतात, परंतु ग्रामीण भागामध्ये विशेषतः आपल्या नेरसारख्या भागामधून मोठमोठ्या कंपन्यांमध्ये ते जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे ते वर रोजगारापासून वंचित राहतात. त्या कंपन्यांनाच आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा जो उपक्रम या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व सहकार्य, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी केला. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मुलांना जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध व्हावा अशा प्रकारची अपेक्षाही व्यक्त करतो. आणि टेक्निकल एज्युकेशन ज्या मुलांनी घेतलेलं आहे, I T I केलेलं आहे किंवा ज्यांनी वेगळ्या ॲग्रिकल्चरमध्ये त्या डिप्लोमा डिग्री मिळवलेली आहे, इतर क्षेत्रामध्ये सुद्धा जे तांत्रिक शिक्षण घेतलेली जी मुलं आहेत त्यांना चांगल्या प्रकारची एक संधी आहे. या संधीचा फायदा त्यांनी घ्यावा त्या दृष्टिकोनातून आयोजन करण्यात आलं. आणि मला वाटतं की ज्या संख्येनं या ठिकाणी मुलांना बोलावण्यात आलं होतं, पत्र पाठवून बोलावण्यात आलं होतं, त्यांना अधिकाधिक रोजगार या माध्यमातून उपलब्ध होईल अशा प्रकारची अपेक्षा करतो. त्या सर्व मुलांनाही शुभेच्छा देतो की त्यांना रोजगार मिळावा, कायमस्वरूपी रोजगार मिळावा आणि त्यांचा चरितार्थ या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून चालावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मी शुभेच्छा देतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.